चहाचा व्यवसाय जस्ट टी. नाव जरी नवीन असलं तरी व्यवसाय हा जुनाच आहे, पण चव मात्र अफलातून आहे. आम्ही घेऊन आलो आहोत तरुणाईसाठी एक आकर्षक ऑफर, एक अशी फ्रँचायझी ऑफर जी तुम्ही याआधी कधीच ऐकली नसेल. आमच्या ऑफर अंतर्गत पहिल्या 30 आउटलेट बुकिंगवर 15 जणांना प्रत्येकी 1 तोळा सोने लकी ड्रॉद्वारे दिले जाईल. म्हणजेच दोघांपैकी एकास नक्की सोने मिळण्याची संधी आहे ना. सोन्याहून पिवळी ऑफर. मग विचार कसला करताय? आजच कॉल करा आणि आपली फ्रँचायझी बुक करा.
राजाराम कारखान्याची निवडणूक अत्यंत अटीतटीची आहे असं वाटत होतं, परंतु 200 रुपये कमी दर मिळतो हे शेतकऱ्यांना निश्चितपणे पटलेलं आहे आणि याच्या विरोधात एक परिवर्तनाची लाट आता मी अनेक गावांमध्ये बघतोय. अनेक गावांमध्ये विरोधकांची बूथसुद्धा नाहीत अशी परिस्थिती आहे आणि परिवर्तनाची लाट आज या इलेक्शनमध्ये निर्माण झालेली आहे आणि हा कारखाना खऱ्या अर्थानं उद्या सभासदांच्या मालकीचा करण्यासाठी सभासद स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी मतदान करताना दिसत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की निवडणूक एकतर्फी सभासदांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी यशस्वी असा आम्हाला विश्वास आहे. डिपॉझिट म्हणजे आता तो विनोद ठरेल उद्या मतदान मतमोजणी झाल्यानंतर, परंतु सभासदांना गृहीत धरून कोण असे वक्तव्य करत असेल तर ते दुर्दैव आहे. आज संस्था सभासदांमध्ये देखील किमान मी कमीत कमी सांगतो की 75 मतं ही आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी पडतील. उगाच 90 100 काहीतरी मी सांगणार नाही, कारण की सकाळी वक्तव्य झाले की 90 लोकं आम्ही घेऊन आलो, मग आता आमच्याबरोबर आलेले 40-50 कोण आहेत, त्यामुळं त्या मोठं बोलण्याला काय अर्थ नाही. परंतु या लोकांच्या मनामध्ये आहे की 200 रुपये दर कमी मिळतो आणि शेतकऱ्याचं हित 28 वर्ष जोपासले गेलेलं नाही आणि परिवर्तन व्हावं ही लोकभावना आहे आणि ती निश्चितपणे निकालाद्वारे या ठिकाणी पुढे येईल. ते विरोधक काय बोलतात त्याचे उत्तर देण्याची आता वेळ नाही, परंतु आता आम्ही जो मुद्दा घेऊन गेलो पुढं की सभासद विमुख कारभार करू, तोच मुद्दा सभासदांना भावलेला आहे. आता अनेक गावांमध्ये मी सकाळपासून 7 वाजल्यापासून जाऊन आलेलो आहे, अनेक गावामध्ये उत्साहानं मतदान होतं आहे आणि त्यामुळं आम्हाला खात्री आहे की परिवर्तन या होणार.
चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.